नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली तीन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव. आवक आली सहा हजार शंभर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आलेली एक हजार सहाशे एकवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा. जात आहे एक ए चार लांब स्टेपल. आवक आली तीनशे सव्वीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला. जात आहे लोकल. आवक आलेली एकशे चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मुंज. जात आहे लोकल. आवक आलेली अठ्ठ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार एकशे बावीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड. जात आहे लोकल. आवक आलेली नऊशे अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला वरोरा. जात आहे लोकल. आवक आलेली चार हजार सहाशे तेवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खांबडा. जात आहे लोकल. आवक आलेली दोन हजार सातशे सत्तावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नेर परसोपंत. जात आहे लोकल. आवक आलेली एकोणसाठ क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सहा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल. जात आहे लोकल. आवक आलेली दोनशे बेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. नंतरची बाजार समिती आहे हिंगणा. जात आहे लोकल. आवक आलेली अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. जात आहे लांब स्टेपल. आवक आलेली एक हजार सहाशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली दहा हजार पाचशे सहा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आहे वर्धा. जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली दोन हजार एकशे पन्नास क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव. जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली सहा हजार सातशे पस्तीस क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.